फिकर अशा प्रकारची झाली त्या राजाची आणि तो शाप अशा प्रकारचा बांधला गेला. राजा ब्रह्म राक्षस अशा प्रकारचा असणारा झालेला आहे आणि तो राक्षस वनाने फिरू लागलेला आहे. अशा मुक्तीदायक कथा अशा प्रकारच्या आहेत. या कथा तशा नाही का, त्या ऐकल्यानंतर आपला असणारा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. त्याप्रमाणे राजा ब्रह्मराक्षस म्हणून वनान अशा प्रकारचा फिरतोय, अनेक प्रकारचे असणाऱ्या हत्या करू लागलेले आहे आणि अनेकाचे अशा प्रकारचे असणारे पाप भक्षण अशा प्रकारचं असणारा करू लागलेला आहे. आणि त्या वनामध्ये एक ब्राह्मण दाम्पत्य अशा प्रकारचं चाललेलं आहे. तेवढ्यामध्ये त्या ब्रह्मराक्षसानं काय केलं, त्या ब्राह्मणाला धरलेले आणि आता त्याला खायला सुरुवात करणार. तेवढ्यामध्ये पत्नी म्हणली, ऐक, मला खा पण माझ्या पतीला खाऊ नकोस, मला खा पण त्याला खाऊ नकोस. अशा प्रकारची गयावया करू लागली. बघ, तुझी मी वाटेल ती सेवा करीन पण माझ्या पतीला खाऊ नकोस. त्याप्रमाणे त्या राक्षसानं ऐकले नाही ब्रह्मराक्षसानं आणि त्या जात असताना त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं शाप दिला राक्षसाला, राक्षसा, 12 वर्षे तुझे संपल्यानंतर तू घरी जाशील आणि तू पत्नीशी अशा प्रकारचा असणार एकरूप होशील, त्यावेळेस तू तुझा प्राण जाईल, तू मरून जाशील. अशा प्रकारचा शाप त्या आणि त्या ब्राह्मण दाम्पत्यापैकी त्या मारलेल्या ब्राह्मणाच्या पत्नीने असणाऱ्या त्या आणि राक्षसाला शाप दिला महाराज. बरं, हे हाडं जमा केलेले आहेत आपल्या पतीचे आणि त्या ठिकाणी चिता रचली आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचा आपण आत्मदहन करून घेतलेले आहे, पतीबरोबर सती गेलेली आहे. तो शाप त्या राक्षस निघून गेले आणि पुन्हा तो असणार राजा झालेला आहे. आता पाठीमागून निघून जायला लागली, ब्रह्माच्या सतत पाठीमाग लागलेली आहे त्या राजाच्या, तरी सोबतच आहे. भीती वाटू लागली, आता काय करू, याच्यातून उपाय कोण सांगेल. अनेक प्रकारचा त्रास असणार आणि तो ब्रह्महत्या सोबत त्या आणि राजाच्या राहू लागलेली. आता काय करावं, कोण सांगेल याच्यातून उपाय करणार. तर असंही कशा प्रकारचं महिमान आहे आणि म्हणून थोडं भजन करा.